एकच झाड एकच झाड कुठेही लावतो रस्त्याच्या कडेवर. एकच झाड कुठेही लावतो रस्त्याच्या कडेवर कडेवर कडेवर. किती उन्हाचा पारा वाढतोय र, झाड लावण्याचं घे मनावर. किती उन्हाचा पारा वाढतोय र, झाड लावण्याचं घे मनावर. लाही लाही जीवाचे होते पहा हो, त्रस्त होतय गरमीने. लाही लाही जीवाचे होते पहा हो, त्रस्त होतय गरमीने, हो त्रस्त होतय गरमीने. हवा ही शुद्ध कुठेही नाही, घुटतोय दम हा गरमीने. हवा ही शुद्ध कुठेही नाही, घुटतोय दम हा गरमीने. हवा ही शुद्ध आणूया सारे, हवा ही शुद्ध आणूया सारे, वृक्षारोपण केल्यावर, वृक्षारोपण केल्यावर. पुढच्या पिढीला निरोगी बनवू झाडे हे सुंदर लावल्यावर. पुढच्या पिढीला निरोगी बनवू झाडे हे सुंदर लावल्यावर, झाडे हे सुंदर लावल्यावर. एकच झाड एकच झाड कुठेही लावतो रस्त्याच्या कडेवर कडेवर. किती उन्हाचा पारा वाढतोय र, झाड लावण्याचं घे मनावर. किती उन्हाचा पारा वाढतोय र, झाड लावण्याचं घे मनावर.